Preview, preview.
Experience आहे, मे बी तुमच्या लाईफमध्ये आलाय सर. ओके, मोस्टली लोकांच्या लाईफमध्ये आला असेल हा एक्सपिरियन्स. ठीक आहे, सो हे तुम्हाला इम्प्लिमेंट करायचंय. ओके ओके बाकीच्या लोकांना पण दाखवायचंय, तुमची पण थॉट प्रोसेस आहे.
मॅडम, ते ते सरांनी सांगितलं बा त्यांना शेतात वगैरे पाठवायचं. मला तर असं वाटतं असं केल्यापेक्षा आहे ना आपण त्या विद्यार्थ्यांना अं, त्यांना सांगू शकतो किंवा शेतात तो आलेला वेगळ्या प्रकारचा आजार किंवा रोग आहे ज्या अं, झाडावर आलेला.
हँडल करताय ते थोडं कळू द्या.
आपण.
विद्यार्थ्यांना आता नवीन ॲप आलेले आहेत, कृषी सल्ला ॲप आहे, परत बाजारभाव देखील विद्यार्थ्यांना ॲपवरती माहीत होतात हे आपण सांगू शकतो. आणि प्रगतशील शेती कशी करावी यासाठी मार्गदर्शन आहे. आता सध्या आपल्याकडे प्रगतशील शेतकरी आहेत. सफरचंदाचं वाण सुद्धा, सफरचंद सुद्धा आपल्याकडे पिकू लागला आहे, सफरचंद, द्राक्षे. आणि ह्या तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्याला फवारणी कशी करायची शेतीमध्ये, आपण त्याचं संगोपन कसं करणार आहे याचा सल्ला आपल्याला इंटरनेटवरती सहज उपलब्ध होतो. याविषयी जर आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं तर शेतीसाठी विद्यार्थ्यांना त्याचा उपयोग होऊन फायदा होऊ शकतो.
कळतंय तुम्हाला? भले तू शेतीसाठी इंटरेस्टेड आहे, पण आपल्याला आयसीटी ही टेक्नॉलॉजी कशी शिकवायची आहे की त्या टेक्नॉलॉजीमुळे तुला शेतीचाही फायदा होईल. भले तू कुठल्याही सेक्टरला जा, शेतीसाठी जा किंवा इंजिनिअरिंग कर, मेडिकल कर, ओके, किंवा कॉर्पोरेटमध्ये जा, या सगळ्या सेक्टरमध्ये तुला आयसीटी इम्पॉर्टंट आहे. हे मुलांपर्यंत आपल्याला पोहोचवायचं. ओके
आपण एकाच वर्गाला कंटिन्युअस तीन दिवस शिकवू शकतो, तर ते मुलं कंटिन्युअस त्यांच्या लक्षात राहतं की आपल्याला तीन दिवसामध्ये काय शिकवलं. आणि त्याच्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये परत तीन दिवसाचा गॅप पडतो, कारण की तीन दिवस आपल्याला परत दुसऱ्या शाळेत जायचंय आणि मग परत आपण दुसऱ्या शाळेमध्ये गेल्याच्या नंतर सुद्धा एकच वर्ग तीन दिवस घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मग पुढच्या आठवड्यामध्ये दुसरा वर्ग बदलून तीन दिवस तोच घ्यायचा आहे. असं करून जर तुम्ही शिकवलं तर त्या मुलांच्या लक्षामध्ये राहील. नाही तर मग जर तुम्ही एका आठवड्यामध्ये तीन वेगळे वेगळे वर्ग घेतले आणि मध्ये जर गॅप पडला तर ते विद्यार्थी सगळ्याच्या सगळं विसरून जातात.
ओके.
तर ह्या पद्धतीनं सुद्धा तुम्ही बॅचेस पाडू शकता. पन्नास विद्यार्थ्यांच्या दोन बॅच पाडून किंवा मग तीसच विद्यार्थी आहेत तर तीस विद्यार्थ्यांची एक बॅच पाडून.
आज दिनांक
एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी औरंगाबाद विभागात मध्ये I C T मार्गदर्शन I C T trainer मार्गदर्शन मेळावा आयोजित कार्यशाळा आयोजित केलेली आहे.
हो.
या कार्यशाळेनिमित्त येथे आमच्या प्रोजेक्टच्या ज्या प्रमुख म्हणून आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून ज्या लाभलेल्या आहेत त्या हिना मॅम लाभलेल्या आहे आणि पूर्ण विभागातून तीनशे ट्रेनर इथे उपस्थित आहे. आणि आज पूर्ण आठ तास सकाळी नऊ वाजेपासून ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हे सेशन येथे मौलाना आझाद हॉलमध्ये औरंगाबादला पूर्ण आठ जिल्ह्याचे सेशन जिल्ह्यामधले I C T ट्रेनरचे training इथे चालू आहे. Thank you.